भारत विरुद्ध न्यूझीलंड तिसरा वनडे सामना, हा सामना कधी आहे, हा सामना कोणत्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे आणि हा सामना लाईव्ह कसा पाहायचा, भारताची Playing 11 कशी असणार आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर भारत विरुद्ध न्यूझीलंड तिसरा वनडे सामना 18 जानेवारी रविवारी हा सामना खेळला जाणार आहे. हा सामना 1:30 वाजता सुरू होणार आहे. अहिल्यादेवी होळकर क्रिकेट स्टेडियम इंदोर येथे हा सामना खेळला जाणार आहे. इंदोरची पिच बॅटिंगसाठी अनुकूल असणार आहे. या मैदानावरती मोठ्या धावा होण्याची शक्यता आहे. हाय स्कोरिंग मॅच या मैदानावरती अपेक्षित आहे. तर हा सामना लाईव्ह टीव्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार येथे हा सामना आपणास लाईव्ह पाहायला भेटेल. DD स्पोर्ट्सवर देखील हा सामना आपणास लाईव्ह पाहायला भेटणार आहे. तर हा सामना खास असणार आहे. हा सामना या मालिकेतील निर्णायक सामना असणार आहे. जो संघ जिंकेल तो संघ ही मालिका जिंकणार आहे. तर या मॅचमध्ये दोन्ही टीमावरती फुल प्रेशर असणार आहे. दोन्ही टीमामध्ये फुल एक्साइटमेंट असणार आहे आणि प्रेक्षकांना देखील एंटरटेनमेंट होणार आहे. भारताची Playing 11 या सामन्यासाठी कशी असणार आहे हे आपण पाहूया. तर रोहित शर्मा आणि शुभमन गिल भारताकडून ओपन करतील. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली चौथ्या क्रमांकावरती, श्रेयस अय्यर पाचव्या क्रमांकावरती, KL Rahul सहाव्या क्रमांकावरती, रवींद्र जडेजा सातव्या क्रमांकावरती, नितीश रेड्डी आठव्या क्रमांकावरती, हर्षित राणा नवव्या क्रमांकावरती, कुलदीप यादव दहाव्या क्रमांकावरती, मोहम्मद सिराज आणि 11व्या क्रमांकावरती प्रसिद्ध कृष्णाच्या जागी या मॅचमध्ये अर्शदीप खेळण्याची शक्यता आहे. नाहीतर 11व्या क्रमांकावरती प्रसिद्ध कृष्णा किंवा अर्शदीप सिंग या दोघांपैकी एक खेळेल. तर तुमच्या मते हा सामना कोण जिंकेल, भारत की न्यूझीलंड? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.